नमस्कार, अंजू रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याच्या ओल्या दाण्यांची आमटी. याला सोलाण्याची आमटीसुद्धा म्हटली जाते. त्यासाठी मी इथे सर्वप्रथम हरभरे भाजून घेणार आहेत. हरभऱ्यांमध्ये थोडेसे तेल टाकायचे आहे, कारण हरभरे असे खरपूस भाजले गेले पाहिजेत. छान प्रकारे हरभरे भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी इथे हरभरे भाजून घेतले आहे. आता हरभऱ्यांना थंड होण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेऊयात. हरभरे थंड होईपर्यंत आपण मिरच्या आणि लसूण भाजून घेऊयात. हे पण छान प्रकारे भाजून घ्यायचे आहे. आता आपले हरभरे थंड झाले आहे. आता त्यांना मी जाडे मोठे मिक्सरमधून काढून घेऊयात. अशा प्रकारे मी ते हरभरे मिक्सरमधून काढून घेतले आहे. आता या हरभऱ्यांना एका प्लेटीत काढून घेऊयात. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरची, लसूण, जिरा यांची पेस्ट तयार करून घेणार आहेत. अशा प्रकारे मी पेस्ट तयार करून घेतली आहे. आता फोडणीसाठी एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी छान प्रकारे तडतडू द्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरा टाकायचा आहे. नंतर आपण तयार करून घेतलेली पेस्ट त्यामध्ये टाकायची आहे. हे सर्व छान प्रकारे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर टाकायची आहे. त्यानंतर थोडेसे पाणी टाकायचे. आता भाजीला उकळी आली की त्यामध्ये आपण हरभऱ्याचा जो चुरमा तयार करून घेतला होता तो टाकायचा आहे. नंतर त्यामध्ये अर्धी वाटी गरम पाणी टाकायचे आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ. भाजीला छान उकळी आली की त्यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायची आहे. आपली सोलाण्याची किंवा ओल्या हरभऱ्याच्या दाण्यांची आमटी तयार आहे. ही भाजी खायला खूप स्वादिष्ट लागते. आपण या भाजीत कोणतेही मसाले न टाकता ही भाजी तयार केली आहे.
अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद.